समाजात गेल्या काही वर्षात घटस्फोटाच्या तक्रारींमध्ये वाढ तर झालीच आहे, मात्र त्याच्या कारणांमध्ये सुद्धा वैविध्यता आहे. त्याचप्रमाणे केवळ महिलाच नाही तर पुरुषही घटस्फोटाची मागणी करत आहेत. उत्तर प्रदेशच्या फतेहपूर जिल्ह्यात लग्नाला 3 वर्ष झाल्यानंतर एका व्यक्तीने समलैंगिकतेच्या कारणावरून पत्नीकडे घटस्फोट मागितला आहे. फतेहपूर जिल्ह्यात घटस्फोटाचा एक अर्ज न्यायालयात दाखल झाला आहे. मुलाच्या कुटुंबियांनी हुंड्याच्या लालसेपोटी मुलाबाबतची मोठी गोष्ट मुलीकडच्यांपासून लपवली. लग्नानंतर 3 वर्षांनी मुलगा समलैंगिक असल्याचं उघड झाल्यावर पत्नीनं माहेरी तक्रार केली, तर सासरच्या लोकांनी तिला मारहाण केली. त्यामुळे पत्नीनं पोलिसांकडे तक्रार दाखल केली. नवऱ्यासह 5 जणांवर हुंडा घेणं इतर आरोपांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडितेनं पोलिसात तक्रार दिली. त्यात तिनं असं म्हटलंय की 29 मे 2021 रोजी तिचं लग्न झालं. या लग्नाकरिता आणि हुंड्याकरिता तिच्या वडिलांनी एकूण 34 लाख रुपये खर्च केले. मात्र सासरची मंडळी तिच्याशी चांगलं वागत नव्हते. पतीकडून दाम्पत्य सुखही मिळालं नसल्याचा आरोप पीडितेनं केला आहे. हनीमूनलाही नवऱ्यानं शारीरिक संबंध ठेवले नाही, त्यामुळे पत्नीला त्याच्याबद्दल संशय आला. तो समलैंगिक असावा किंवा त्याला मानसिक आजार असावा असं तिला वाटलं. त्यामुळे तिने ही गोष्ट आईवडिलांना सांगितली. मात्र सगळं ठीक होईल अशी पालकांना आशा वाटली. माहेरी गेलेल्या सुनेला सासरच्या मंडळींनी समजावून पुन्हा घरी नेलं. मात्र जाताना रस्त्यातच सासू, मोठे दीर यांनी तिला शिव्या देऊन मारहाण केली. सासरी पोहोचल्यानंतर तिनं नवऱ्याला सगळं सांगितलं. तेव्हा नवऱ्यानं तिच्यासमोर सगळी कबुली दिली. कुटुंबीय आणि मामा यांच्या दबावामुळे हे लग्न केल्याचं त्याने सांगितलं. मी स्वतः समलैंगिक असून त्यामुळे तू घटस्फोट दे, मी तुला फसवलं आहे असंही नवऱ्यानं सांगितलं. नवऱ्याच्या या बोलण्यामुळे पीडितेच्या पायाखालची जमीनच सरकली. ही गोष्ट तिनं माहेरी कळवली. यामुळे 1 सप्टेंबर 2022ला भावासोबत ती पुन्हा माहेरी निघून आली. महिलेच्या तक्रारीवरून सासू, सासरा, दीर आणि नवऱ्याचे मामा यांच्यासह 5 जणांवर हुंड्यासाठी छळ, मारहाण आणि इतर काही कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात पोलीस आणखीन चौकशी करत आहेत.